नमस्कार, आपण पाहताय C B S News मराठी. पाहुयात महत्त्वाची बातमी. गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं मेष्टेवाडी कातवडी येथे प्रबोधन. श्री गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराज मोराळेपेठ तालुका तासगाव यांच्या कृपाआशीर्वादाने जगात एकच कर्तव्य शिल्लक उरलंय व ते म्हणजे परमेश्वराला म्हणजे गुरु नरसिंह सरस्वती दत्त महाराजांना त्यांच्या नामस्मरणाने संतोष करणे व कर्तव्याचा सदा ध्यास लागून ते आचरणात आले पाहिजे. जगाच्या संसारातील व परमात्मातील आपली ओळख सद्गुरू करून देतात व त्याचाच नित्य ध्यास धरल्याने एक दिवस परमेश्वराची व आपली संपूर्ण ओळख होते व त्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय मेष्टेवाडी कातवडी तालुका पाटण जिल्हा सातारा येथे शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता गुरुवर्य भालचंद्र पाटील काका यांचं प्रबोधन आयोजित केलं आहे, असे गुरु नरसिंह सरस्वती स्वामी भक्त संतोष दादा पाटील यांनी सांगितलंय. सदर प्रबोधनास उपस्थित राहावे असे आवाहन स्वामी भक्त गणपत सूर्यवंशी, सुरेश साळुंके व भीमाजी शिर्के यांनी केले आहे. तसेच गुरुभक्तांचा महिमा कसा आहे व त्यांची प्रचिती कशी येते हे समजून येईल, तरी त्यासाठी सर्व स्वामी भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे, असे स्वामी भक्त राजू गुरव, धीरज घाडगे, श्री दत्त भोळे, प्रकाश सूर्यवंशी व विलास पवार यांनी आवाहन केलं आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.